चला सर्व बंधू भगिनींना जय हिंद. बघा सर्वांना प्रॉब्लेम आहे, खूप जणांना प्रॉब्लेम नाही तर सर्वांनाच प्रॉब्लेम आहे. कुठला प्रॉब्लेम आहे ते आपण सविस्तर पाहणार आहोत. पाहण्याअगोदर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. सविस्तर पाहूया या ठिकाणी कुठला प्रॉब्लेम सर्वांना आहे. ठीक आहे, चला या ठिकाणी बघा बँक खातं हे महत्वाचं तुम्हाला दिसलं असेल. काय दिसलं असेल? बँक खातं. ठीक आहे, माझी लाडकी बहीण योजनेमध्ये तुमचे पैसे जे 1500 रुपये येणार आहेत त्यासाठी महत्वाचं म्हणजे तुमचं बँक अकाउंट असणं गरजेचं आहे. आता बँक अकाउंट असणं गरजेचं आहे, परंतु अनेक बँका आहेत, मग आमचं अकाउंट कुठल्या बँकेमध्ये असतं? त्याचबरोबर बायकोच्या नावाचं बँक अकाउंट नाहीये, मग पतीच्या नावाचं बँक अकाउंट चालतात का? अनेक जणांचं असं म्हणणं आहे की जॉईंट अकाउंट आहे, चालतं का? तर सविस्तर तुमचे सर्व प्रश्न आज घेणार आहे. अनेक कमेंट आहे, जर पाहिलं तर त्या ठिकाणी खूप कमेंट आहेत या बँक अकाउंट संदर्भामध्ये. मग कुठली बँक लागते किंवा तुमची बँक आहे त्या बँकेवर पैसे येणार आहेत का किंवा ती बँक त्याला क्वालिफाय होणार आहे का, ते सविस्तर आपण या ठिकाणी घेऊया. पाहण्याअगोदर चॅनल नवीन असताना तर नक्की चॅनलला सर्वांपर्यंत शेअर करा हा व्हिडिओ, कारण की सर्वच जे आहेत त्या सर्वांनाच प्रॉब्लेम आहे. आता एखाद्याचं SBI आहे त्याला प्रॉब्लेम नाही, ठीक आहे, त्यांना माहिती आहे, बँक आहे, अकाउंट आहे. नॅशनलाइज ज्या बँक आहेत तर अनेक जणांना त्याचा प्रॉब्लेम आहे, परंतु काही त्या ठिकाणी सहकारी बँक आहे, पतपुरवठा बँक आहे, मग या बँकेचं त्या ठिकाणी अकाउंट चालतं का? मग ठीक आहे, काही बँका नॅशनलाइज नाहीत, पतसंस्था सुद्धा आहे, परंतु त्यांचं सुद्धा चालतं. मग कुठल्या बँका आहेत, त्याचं कोणत्या बँकेचं अकाउंट चालतं ते सविस्तर आपण या ठिकाणी पाहूया. आता इथं थोडंसं तुम्हाला ब्लॅक मध्ये दिसत असेल, हरकत नाही, ते क्लिअर होऊन जाईल थोड्या वेळामध्ये. ठीक आहे, चला आता बघा कुठली बँक महत्वाची आहे. बँक खातं हे तुम्हाला इथं मुद्दाम सांगितलं की ह्याच बँकेच लागतं, मग कुठली बँक पाहिजे? पहिली गोष्ट, पतीचं नाव चालतं का? तर अजिबात पतीचा अकाउंट नंबर ते चालणार नाही. तुमचं त्या ठिकाणी अकाउंट पाहिजे, तुमच्या नावाचं अकाउंट पाहिजे आणि ते आधार लिंक पाहिजे. त्याच्यानंतर बघा काही तुम्हाला बँका इथं दाखवतो, या बँकेचं जर तुमचं असेल तरच त्या बँका चालणार आहेत. आता कुठल्या बँका आहेत तर पाहून घ्या या ठिकाणी. बघा ह्या काही महत्वाच्या नॅशनलाइज बँक आहेत. स्टेट बँक ऑफ इंडिया ज्यांचं अकाउंट आहे चालतं, ठीक आहे, ते जर पाहिलं असेल. Central bank of India, bank of Baroda आहे, बँक ऑफ कॅनरा आहे, आंध्रा बँक आहे, सिंडिकेट बँक आहे, HDFC bank आहे, कॅनरा बँक आहे, ऍक्सिस बँक चालतं, बँक ऑफ इंडिया आहे, बँक ऑफ बडोदा चालतं, सेंट्रल बँक ऑफ इंडिया सुद्धा चालतं, IDBI bank सुद्धा चालतं, पंजाब नॅशनल बँक सुद्धा, कोटक महिंद्रा बँक सुद्धा, state bank of Mysore, union bank of India. ठीक आहे, आता ह्या ज्या बँका तुम्हाला सांगितल्या तर ह्या कुठल्या बँक आहेत तर नॅशनलाइज बँक आहेत. ह्या सर्वची सर्व बँका नॅशनलाइज आहेत.
म्हणजे राष्ट्रीयकृत आहे, ह्या तर चालतायत. मग महाराष्ट्र ग्रामीण बँक आहे ती पण चालते का? तर बघा इथं दुसऱ्या तुम्हाला बँक आहेत, एक प्रायव्हेट बँक आहेत काही त्या ठिकाणी. विजय बँक आहे, ICICI bank दिलेली आहे इथं, ठीक आहे. सिटी बँक दिलं इथं, इथं HDFC private bank दिलंय, बँक ऑफ बडोदा दिलंय, विजय बँक दिलंय, युनियन बँक दिलंय आणि त्यानंतर धनलक्ष्मी बघा इथे एक बँक दिली, धनलक्ष्मी बँक. अशा काही सहकारी बँक आहेत, ह्या सहकारी बँक सुद्धा चालतात का? तर त्याचा एक तुम्हाला उदाहरण देणार आहे. बघा ही एक बँक आहे, ऍक्सिस आहे, हे बघा फुलरटन बँक आहे, रिलायन्स कॅपिटल आहे, भारतीय स्टेटचं चालतं, रिलिगेअर आहे, युनियन आहे, हे बघा मॅग्नोलॉजी, स्टँडर्ड चार्टर, अशा काही महत्वाच्या बँक आहेत. HSBC तर ही इंटरनॅशनल बँक आहे, इथं चालते. HDFC आहे, कॅनरा बँक आहे, बँक ऑफ महाराष्ट्र. बघा अनेक जणांचे प्रश्न होते, बँक ऑफ महाराष्ट्र आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक चालते का? तर तुम्हाला सर्वांना सांगतोय, आता महत्वाचे तुमचे प्रश्न हे सर्व इथं क्लिअर होऊन जातील. काय प्रश्न आहे तर बघा, पहिला प्रश्न हा आहे, तुमचं ज्या बँकेमध्ये अकाउंट आहे ती बँक कुठली असू द्या, पतसंस्था सुद्धा असू द्या, सहकारी बँक सुद्धा असू द्या, एक नंबरचा मुद्दा आधार सीडिंग आहे का, म्हणजे त्या ठिकाणी आधार लिंक होतंय का तुमचं, त्यांच्याकडे सुविधा आहे का, बँक अकाउंट आधार लिंक करण्याची सुविधा आहे का? पहिला मुद्दा, आधार तुमचं बँकेला सीडिंग करायची किंवा बँकेला लिंक करायची सुविधा आहे का? जर असेल, कुठलंही बँक असू द्या, ती सहकारी बँक असू द्या, नॅशनलाइज बँक असू द्या किंवा त्या ठिकाणी पतसंस्था सुद्धा असू द्या, अनेक पतसंस्था आहेत, चांगले कार्य करतायत, त्यांच्याकडे संपूर्ण बँकेच आहे, तर हे सुद्धा चालतं. आता दुसरी त्या ठिकाणी बघा, जॉईंट अकाउंट चालतं का? जॉईंट अकाउंट जे की पतीच्या नावाचं अकाउंट आहे, पत्नीच्या नावाचं अकाउंट आहे, चालतं, परंतु जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर, दुसरी गोष्ट पत्नीचं आधार लिंक त्या बँकेशी असणं गरजेचं आहे, चालतं. जॉईंट अकाउंट वाले सुद्धा अनेक प्रश्न होते, सर जॉईंट अकाउंट चालतं का? तर तुमचं जॉईंट अकाउंट सुद्धा चालतं, परंतु पत्नीच्या जे आधार कार्ड आहे ते त्या बँकेला लिंक असावं, काही हरकत नाही. आता बघा इथं तुम्हाला महत्वाचा 9 नंबरचा जो मुद्दा आहे, तुम्ही फॉर्म ऑनलाईन भरा किंवा ऑफलाईन भरा, 9 नंबरचाच मुद्दा आहे, बँके रिलेटेड महत्वाचा मुद्दा आहे की अर्जदाराचं बँक खातं असलेल्या बँकेचा तपशील. मग इथं तुमची जी बँक आहे त्या बँकेचा तपशील द्यायचा, काय द्यायचा आहे, बँकेचं पूर्ण नाव द्यायचं. मग ही नॅशनलाइज बँक असेल, सहकारी बँक असेल, प्रायव्हेट बँक असेल, पतसंस्था असेल, हरकत नाही, फक्त त्या ठिकाणी ही जी माहिती ही पूर्ण माहिती त्याकडे असेल. पहिली एक नंबरची माहिती कुठली, त्या बँकेला आधार लिंक असावं, ठीक आहे, आधार लिंक त्या बँकेचं असावं. दुसरी गोष्ट, त्या बँकेचं पूर्ण नाव इथे लिहायचं, बँक तुमचं ते काय आधार तुमचं जे नाव आहे ते पूर्ण इथे लिहायचंय. हा जो महत्वाचा आहे, अनेक बँक आहेत, काही बँकेला IFSC code नाही. आता काही पतसंस्था आहेत, ठीक आहे, ज्या पतसंस्थेमध्ये तुमचं अकाउंट असतं पण त्या पतसंस्थेला IFSC code नसतो, तर जिथं ज्या बँकेला किंवा ज्या पतसंस्थेला IFSC code नाहीये, ठीक आहे, तर त्यांचं अकाउंट चालत नाही. परंतु अनेक आहेत त्या सर्वांना IFSC code आहे. तर मग बघा बँकेचं पूर्ण नाव, तर कुठली बँक चालते, नॅशनलाइज बँक चालते, प्रायव्हेट बँक चालते, सहकारी बँक चालते, ठीक आहे, सर्व बँक चालतात. इथं फक्त त्या बँकेला तुमचं आधार सीडिंग असं म्हणजे आधार लिंक करता आलं पाहिजे, ठीक आहे. दुसरी IFSC code त्या बँकेकडे असावा. ही जी माहिती सर्व आहे त्या बँकेकडे पूर्ण असावी, तर कुठलीही बँक चालते. तुमचे जे प्रश्न होते, फक्त अनेक जणांचा एक प्रश्न होता की जॉईंट अकाउंट चालतं का, जॉईंट अकाउंट, तर जॉईंट अकाउंट चालतं जर पत्नीचं त्या ठिकाणी आधार लिंक नसेल तर करून घ्या, उगं वेगळं त्या ठिकाणी बँक अकाउंट काढायची आवश्यकता नाही जॉईंट अकाउंट वाल्याला, कारण माझं कालच सर्व बोलणं झालेलं आहे. जॉईंट अकाउंट सर्वांचं चालतं, त्यामुळे वेगळं अकाउंट काढून पुन्हा त्या ठिकाणी पैसे एक्स्ट्रा पासबुक साठी घेऊ नका, काही गरज नाही त्याची, ठीक आहे. हा, दुसरी गोष्ट, आता डॉक्युमेंट मध्ये सुद्धा गव्हर्नमेंटनी, सरकारने त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात सूट दिलेली आहे, त्यामुळे ऑनलाईन फॉर्म भरा. ऑनलाईन तुमच्याकडून शक्य नाही तर अंगणवाडी सेविका तिथं फॉर्म जमा करा, कारण सरकारने प्रत्येक अंगणवाडी सेविकाला 50 रुपये एका फॉर्मचे देणार आहे, अजून दिले नाही. ज्यावेळेस पूर्ण 31 ऑगस्ट फॉर्म जमा करतील, ठीक आहे, त्याच्यानंतर जेव्हा केव्हा सरकार त्यांना देईल. परंतु सध्या सरकारने घोषणा केलेली आहे की अंगणवाडी सेविकेला आम्ही 50 रुपये देणार आहोत अनुदान, 50 रुपये प्रति व्यक्ती, एका व्यक्तीचे 50 रुपये. म्हणजे त्या अंगणवाडी सेविकेकडे जर गावातून एक फॉर्म गेला तर त्यांना 50 रुपये एका फॉर्मचे. तसे सर्व तुम्ही फॉर्म ऑफलाईन भरा. जर ऑनलाईन भरला तर मग गरज नाही, कोणाकडे जायची गरज नाही, स्वतःच्या मोबाईलवर भरू शकता किंवा एखाद्या सेतू सुविधा केंद्रावर जाऊन सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता, काही हरकत नाही त्या ठिकाणी. फक्त ही माहिती खूप महत्वाची आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की मला त्या ठिकाणी कमेंट करा. ओके, चला, आणि माझा आवाज येतोय? ठीक आहे. हा, मोबाईलवरून फॉर्म भरता येईल तुम्हाला, काही गरज नाही त्या ठिकाणी. जर असेल बघा, एखाद्या गावातला मुलगा असेल, ठीक आहे, तुमच्या गावातला मुलगा जो कुठल्या एक्झामची तयारी करत असेल, त्याच्याकडे चांगला मोबाईल असेल तर काय नारी शक्ती दूत नावाचा ऍप आहे, त्या ऍपने सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. मोबाईल नंबर टाकायचा, OTP संपूर्ण तुम्हाला 1-2 लेक्चर घेतले मी, ऑफलाईन फॉर्म कसा भरायचा, ऑनलाईन कसा भरायचा ते बघून फॉर्म भरा, काय हरकत नाही. ठीक आहे, चला. आणि बँकेचं महत्वाचं लक्षात घ्या, हीच बँक चालते, दुसऱ्या बँक चालत नाहीत. बघा आधी IFSC code आहे का बँकेला, आधार लिंक होतं का तुमचं त्या बँकेला, तरच करा. आणि पासबुक नसेल काढलं तर पासबुक काढा, अर्ज द्या पासबुक साठी बँकेला. काही बँक त्या ठिकाणी पासबुक साठी 1000 रुपये, 1200 रुपये, 500 रुपये घेतात एक्स्ट्रा. ठीक आहे. आणि जर तुमचं अकाउंट जुनं असेल, खूप जुनं अकाउंट असेल, ते बंद झालं असेल तर चालू सुद्धा होतं, चालू करून घ्या.
ह्या महत्वाच्या बँक आहेत तुमचं, ह्या कुठल्याही बँक बघा. काही जणांचं कसं आहे, पर राज्यातले, समजा एखादा दुसऱ्या राज्यातला अकाउंट आहे, दुसरं राज्य नाही, भारतातलं कुठलंही अकाउंट असू द्या, काही हरकत नाही, ही प्रोसेस असेल तर तुमचं चालतं. आणि काही जणांचं म्हणणं आहे की रेशन कार्ड हे पत्नीच्या नावचा किंवा वडिलाच्या नावचं आहे, मी इकडे सासरला आले तर माझं तिथं सासरमध्ये रेशन कार्डवर नाही, नाव नाही, काही हरकत नाही, चालतं, ते पण चालतं. ओके. हा उत्पन्नाचा दाखला बघा, मी आधी लेक्चर घेतला की उत्पन्नाचा जो दाखला आहे तो कोणासाठी कंपल्सरी, ज्यांच्याकडे केशरी कलरचं रेशन कार्ड नाही किंवा पिवळ्या कलरचं रेशन कार्ड नाही त्यांनाच त्या ठिकाणी उत्पन्न दाखला कंपल्सरी आहे, बाकीच्यांना काढायची आवश्यकता नाही. उगाच तालुक्या ठिकाणी जाऊन तिकडं पैसे खर्च करू नका. जर केशरी कलरचं किंवा पिवळ्या कलरचं रेशन कार्ड असेल तर तुम्हाला गरज नाही. आणि बहुतेक आतापर्यंत तुम्ही फॉर्म भरला असेल, ऑनलाईन फॉर्म मध्ये अनेक जणांना प्रॉब्लेम येतोय फॉर्म भरायला, बँक अकाउंट कनेक्ट होत नाही, फॉर्म सबमिट होत नाही. तर तुम्ही जे ऍप डाउनलोड केले ते एकदा अनइन्स्टॉल करा आणि पुन्हा इन्स्टॉल करा, कारण रोज त्या ठिकाणी काय होतं, ह्या ऍपमध्ये अपडेट होत आहेत, रोज नवीन नवीन त्या ऍपमध्ये अपडेट करतात, त्यामुळे हे प्रॉब्लेम येत आहेत. रेशन कार्ड पतीच्या नावाने चालतं ना सारिका, पतीच्या नावाने चालतं, हरकत नाही त्या ठिकाणी. कुटुंबातल्या कुठल्याही व्यक्तीचं रेशन कार्ड केशरी किंवा पिवळा असू द्या, चालतं त्या ठिकाणी. आधार कार्ड आणि बँक पासबुक वडिलांच्या नावाचं आहे, फॉर्म पतीच्या नावाने भरता येईल का? चालतं, काय हरकत नाही. आधार कार्ड चालतं ना. बघा आधार कार्ड ऑलरेडी तुमच्याकडे तिकडे अपडेट करून घ्या, अपडेट नाही केलं तरी हरकत नाही त्या ठिकाणी, कारण तुम्हाला फॉर्म भरताना त्यांनी ऑलरेडी दिले काय, तुमचं नाव दिले पूर्ण, मग तुम्हाला विचारले लग्नाच्या अगोदरचं नाव, मग तुम्हाला पुन्हा विचारले लग्नाच्या नंतरचं नाव, कारण हे गोष्टी त्यांना माहिती आहेत की तुमच्याकडे काय झालेलं आहे, आधार कार्ड तिकडे तुमच्या वडिलांच्या नावाचं आहे, इकडे पतीकडे अजून तुम्ही अपडेट केलं नाही. दुसरी गोष्ट, तुमची बँकेत अकाउंट असेल तर ऑलरेडी तुमचं पहिलंच बँकेत अकाउंट आहे तिकडे, हे त्यांना माहिती आहे, त्यामुळे त्यांनी तुमचं पूर्ण नाव विचारलंय, लग्ना अगोदरचं नाव विचारलंय पूर्ण आणि लग्नानंतरचं नाव विचारलंय, त्याच गोष्टीमुळे केलेलं आहे. त्यामुळे या गोष्टीमुळे तुमचा फॉर्म आहे तो अपात्र होणार नाही, बिनधास्त राहा, फॉर्म भरून द्या. आधार कार्ड व जन्म, बघा कमेंट घ्यायला तुमच्या आधार कार्ड व जन्म प्रमाणपत्र, जन्मतारीख साल एकच आहे पण महिना एक एक असा आहे, बदलाव किती चालेल काय? आधार कार्ड व जन्म प्रमाणपत्र, जन्मतारीख साल एकच आहे, साल एकच म्हणजे काय त्या ठिकाणी तुमची मला अरविंद कमेंट कळायला नाही. आधार कार्ड व जन्म प्रमाणपत्र, जन्मतारीख साल एकच आहे, मग असू द्या दोन्हीवर एकच ना. आता आधार कार्ड तुम्ही जेव्हा जन्म झाला तेव्हा तुमची डेट येणार आहे त्याच्यात. एअरटेल पेमेंट बँकचं अकाउंट चालतं का? एअरटेल पेमेंट बँक वाले बघा तिथं तुम्हाला IFSC code आहे का, तुमचं आधार लिंक आहे का एअरटेल पेमेंट बँकेला ऑनलाईन वाले? जर असेल तर चालतं बघा, नसेल तर नाही चालणार, लक्षात असू द्या. तुम्ही एअरटेल पेमेंट बँक भरताय, IFSC code आहे का त्याच्याकडे बघा बरं ऑनलाईन.
हा, एअरटेल पेमेंट बँकेला जर IFSC code नसेल, दुसरी गोष्ट तुमचं आधार लिंक त्या बँकेला अकाउंटला आहे का, कॉल करून घ्या. जर असेल तर तिथं चालू शकतं, परंतु मला वाटतं शक्यता कमी आहे. ऑनलाईन एअरटेल पेमेंट बँकेला शक्यता कमी आहे, एकदा चेक करा. ह्या गोष्टी जर तिथं क्लिअर असतील तर तुम्हाला त्या ठिकाणी एअरटेल पेमेंट बँकेत सुद्धा करू शकता, परंतु शक्यता कमी आहे. चला, श्री टूर्स अँड ट्रॅव्हल्स वाले, जॉईंट अकाउंट चालते का? बघा भीमराव, जॉईंट अकाउंट चालते, परंतु तुमचं त्या ठिकाणी आधार लिंक तुमचं सुद्धा असेल आणि पत्नीचं नसेल तर पत्नीचं आधार लिंक करून घ्या त्या जॉईंट अकाउंटला. जर असेल तर हरकत नाही, चालतं, वेगळं अकाउंट काढायची तिथं आवश्यकता कुठल्याच प्रकारे नाही. IFSC code आहे, ठीक आहे. आता एकदा त्या ठिकाणी कॉल करा आणि तुमचं आधार लिंक करून घ्या. एअरटेल पेमेंट बँकेला असेल तर हरकत नाही, टाकून द्या. एअरटेल पेमेंट बँक सुद्धा टाका, नवीन अकाउंट उघडायची गरज नाही. बघा एक त्या ठिकाणी कोटक महिंद्रा बँक सुद्धा आहे, जी तुम्हाला झिरो मध्ये, आपण काय प्रचार नाही करत त्यांचा, आपण झिरो बजेटमध्ये ऑनलाईन फॉर्म भरून देते. फॉर्म भरून घ्या त्यांचा, जर नसेल तर एक दोन एक दिवसात त्यांचं अकाउंट ओपन होऊन जातं, ऑनलाईन लगेच होतं, पासबुकला वेळ लागेल त्या ठिकाणी, तर एकदा बघून घ्या ते पण, ठीक आहे. काय TJSB bank चालेल का? TJSB bank म्हणजे कोणती रे रोहित? बघा कुठलीही बँक चालते, काही पतसंस्था सुद्धा चालतात, परंतु त्या ठिकाणी आधार लिंक त्या बँकेला असावं, दुसरी गोष्ट त्या बँकेचा IFSC code असावं. या गोष्टी क्लिअर असतील तर कुठलीही बँक असू द्या चालतात. तुम्हाला ज्या नॅशनलाइज बँक दाखवल्या आहेत बघा, ह्या ज्या बँक आहेत ह्या संपूर्ण नॅशनलाइज बँक आहेत, प्रायव्हेट महत्वाच्या बँक आहेत किंवा सहकारी बँक आहेत, त्या सर्व बँकेचं. आता एक जणांनी कमेंट केली महाराष्ट्र ग्रामीण बँक चालते का, तर महाराष्ट्र ग्रामीण बँकेचं सुद्धा त्या ठिकाणी अकाउंट चालतं. इंडिया बुल्स बँक चालते का, तर चालते. ज्या बँक आहे ती सुद्धा चालते. ICICI bank आहे, HDFC bank आहे, सर्व बँकेत ह्या प्रायव्हेट बँक आहेत, या सर्व बँकेचं अकाउंट त्या ठिकाणी चालतं पोरांनो. हा बघा, फॉर्म सबमिट होत नाही कैलास, ऑनलाईन फॉर्म भरलाय सबमिट होत नसेल तर नवीन प्रत्येक रोज डेली त्या ठिकाणी नारी शक्ती दूत ऍप आहे, ते ऍप रोज अपडेट होतंय, त्यात नवीन गोष्टी रोज ऍड होत आहेत, त्यामुळे ते अपडेट करा. अपडेटला नसेल आलं त्या ठिकाणी अनइन्स्टॉल करा आणि पुन्हा इन्स्टॉल करा, याच्याशिवाय वेगळं काही करायचं नाही, तुमचा फॉर्म सबमिट होईल त्या ठिकाणी. आता ज्या काही महत्वाच्या सूचना होत्या किंवा ऍप जे बद्दल महत्वाचं सांगायचं होतं की ऍप मध्ये फॉर्म सबमिट होत नाही, बँक अकाउंट त्या ठिकाणी कनेक्ट होत नाही किंवा एकदा सबमिट केल्यानंतर पुन्हा वापस येतं, तशा जर असतील तर एकदा अपडेट करा, अपडेटवर चेक करा, प्ले स्टोअर जाऊन अपडेट आलंय का, नसेल आलं तर एकदा अनइन्स्टॉल करा आणि पुन्हा इन्स्टॉल करून घ्या मोबाईल, तुमच्या ते ऍप आहे मोबाईल मध्ये, तर होऊन जाईल फॉर्म तुमचा. हे तुमची समस्या नाही, महाराष्ट्रातील सर्वांची समस्या आहे, अनेक जणांची त्या ठिकाणी समस्या आहे, फॉर्म सबमिट होत नाही, त्याच कारण आहे.
हा चला, PM किसानचं अकाउंट असेल तर येऊन जाईल, काळजी करू नका. बघा सरळ सरळ सांगतो मी तुम्हाला, महत्वाची कमेंट, छान कमेंट केली तुम्ही. हा चला, सगळे केलं तरी होत नाही तर मग त्याला काहीच पर्याय नाही सध्याच्याला. मग सगळं लोड आलं असेल थोडा वेट करा, एक वेळ बघा, एक सकाळच्या टायमाला लवकर करा किंवा साधारणतः एक दुपारच्या टायमामध्ये करा. इथं बघा PM किसानचे तुमचे जर पैसे येत असतील, PM किसानवाले, PM किसानचे पैसे ज्या अकाउंटला येत असतील तर ते अकाउंट चालतं, कारण ते अकाउंट तुमचं आधार सीडिंग आहे. आधार सीडिंग असल्यामुळे तुम्हाला PM किसानचे पैसे त्या अकाउंटवर येतात. ज्यांच्याकडे PM किसानचं अकाउंट आहे दुसरं काढू नका, ते अकाउंट चालतं. चला, जॉईंट अकाउंट चालतं विठ्ठल, जॉईंट अकाउंट चालतं, पत्नीच्या नावाने त्या ठिकाणी आधार सीडिंग करा, म्हणजे आधार लिंक करा, पत्नीचं अकाउंट असेल तर हरकत नाही त्या ठिकाणी. ओके चला थांबतोय मी. Okay thank you, welcome welcome सर्वांना welcome त्या ठिकाणी. चालतं, जॉईंट अकाउंट चालतं विठ्ठल, जॉईंट अकाउंट चालतं. एकदा चेक करा पत्नीचं आपलं आधार कार्ड त्या जॉईंट अकाउंटला लिंक आहे का, असेल तर चालतं, काय हरकत नाही त्या ठिकाणी. ओके चला, आणि लेक्चर जास्तीत जास्त सर्वांना शेअर करा, कारण तुमचे हे प्रॉब्लेम एकाचे नाहीत तर महाराष्ट्रातील सर्व जनतेचे, सर्व ग्रामीण भागातल्या लोकांचे प्रॉब्लेम आहेत की बँक अकाउंट कुठलं टाकावं, बँकेत खातं नाही, PM किसानचे पैसे येत आहेत तुम्हाला त्या ठिकाणी तर ते अकाउंट चालतं, दुसरं घ्यायची आवश्यकता नाही. पोस्टाचं बँक खातं चालले का? चालतं ना, पोस्टाचं बँक खातं चालतं, पोस्टाचं चालतं. बघा पोस्टाचं सुद्धा चालतं, इथं पोस्ट दिलं नाही पण पोस्टाचं बँक अकाउंट असेल तर ते सुद्धा चालतं. पोस्टावाले, पोस्टाची जी बँक आहे ती सुद्धा चालते. चला welcome welcome, thank you thank you, welcome. People bank सुद्धा चालते. फक्त ज्या काय मी गोष्टी तुम्हाला दोन सांगितल्यात, पहिली आधार लिंक असावं, दुसरं त्या बँकेत IFSC code असावं, बस काहीच नाही. एवढ्या दोन गोष्टी साध्या सोप्या आहेत, ठीक आहे. आणि ते जॉईंट अकाउंट वाल्याचा जास्त प्रॉब्लेम होता, जास्त कमेंट होता जॉईंट अकाउंट चालतं का, तर चालतं जॉईंट अकाउंट. चला ओके, welcome सर्वांचं, welcome welcome त्या ठिकाणी. आणि जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ, कारण ही ज्या तुम्ही कमेंट केल्या ह्या तुमच्या कमेंट नाही तर महाराष्ट्रातील सर्व जनतेच्या, सर्व ग्रामीण भागातील लोकांच्या कमेंट आहेत. सर्वांना नक्की त्या ठिकाणी शेअर करा. ओके चला, पीपल बँक सुद्धा चालते रे. मनापासून आभारी आहे. ओके welcome सर्वांचं welcome. थांबतोय मी, थांबतोय. आपला गोविंद नवल सर नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे, तिथे जॉईन करा. तुम्हाला जे कुठल्या माझी लाडकी बहीण योजनेच्या समस्या असेल तिथं प्रॉब्लेम करा. माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी SMS करू शकता. तुमचे काय प्रश्न आहेत ते नक्की सॉल्व्ह केले जातील. ठीक आहे, चला थांबतोय.